दहा दहा रुपये द्या बरं का, नाही तर फुकट बसते. दहा दहा रुपये फरक करा. हो, जा रे, घरी आले आज. मी कधी काय रे घरी? मागवा एक.
अरे देश की रानी कैसी हो,
अहिल्यादेवी जैसी हो.
या अभयराजे शेळके पाटील तरुणांचे आयडॉल आहेच. आज आमचे मित्र संतोष जाधव यांनी नवीन रिक्षा घेतल्या असता त्यांनी अ, अहिल्यादेवी नगरच्या अ, बोर्डाचं उद्घाटन करण्यासाठी त्यांना बोलवलं असता त्यांनी स्वतः रिक्षातून चक्कर मारला. त्याचबरोबर कमलाकरजी कोते, सुजितजी गोंदकर, आदरणीय नाना भाऊ, सर्वच समाज बांधव उपस्थित होते. त्यांचे या मोठ्यापणाला मानाचा मुजरा.
येळकोट येळकोट सदानंदाचा
जय मल्हार. येळकोट.
खुशखबर खुशखबर, बजरंग सेंटर नांदुर्खी शिर्डी येथे ग्राहकांसाठी खास मान्सून सेल. शिर्डी नजीकच्या नांदुर्खी बुद्रुक येथे जून जुलैमध्ये खरेदीवर पंधरा ते वीस टक्क्यांपर्यंत आकर्षक डिस्काउंट. आमच्याकडे फॅन्सी डिझायनर साड्या, ड्रेस व ड्रेस मटेरियल तसेच जेंट्ससाठी fancy jeans, shirt, T shirt व नेता व्हाईट शर्ट, किड्स वेअर व इतरही सर्व प्रकारचे फॅन्सी कपडे मिळतील. तेव्हा त्वरा करा आणि आजच भेट द्या बजरंग सेंटर नांदुर्खी बुद्रुक या शाखेला व खरेदीचा आनंद घ्या. आमचा पत्ता बजरंग सेंटर, एअरपोर्ट रोड लगत, नांदुर्खी बुद्रुक, तालुका राहता. Proprietor R K Chaudhari Patil. Mobile क्रमांक अठ्ठ्याण्णव चौतीस नव्याण्णव अडतीस पंचावन्न.